हॅलो, नमस्कार. कशा आहात गोडताईंनो? होप मस्त असताल. मी पण छान आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. संध्याकाळची वेळ झाली आहे. मी ऑफिसमधनं आले, माझी बहीण पण ऑफिसमधनं आली. आम्ही सगळे सध्या ऑफिसला आहोत. तर इथं हा म्हणतो इथूनच व्हिडिओ चालू करायची गरज होती का? तर असं त्यानंतर घरात आलो. त्यानंतर आता इथं आवरावरी होती, तर पहिले म्हटलं तुम्हाला एकदा दाखवून द्यावं. हे बघू शकता, येताना अवतार आणि सकाळी जाताना अवतार तर वेगळाच असतो. आणि आल्यावर भरपूर असं थकून गेलेलं होतं दोघी बहिणी पण. पण माझं सगळ्यात पहिले तोंड हातपाय वगैरे धुतले गेले, कपडे वगैरे बदलले गेले. तर मग मी म्हटलं चल चहा ठेव, तोपर्यंत तिचं आवरून जातं. मग एकदम दोघी प दोघी तिघी पण दोघं पण आम्ही सोबतच चहा घेऊ. दूध तापायला ठेवलं. इथं खिडक्या वगैरे ओपन केल्या, दिवसभर बंद होतं. दिवसभर घर बंद असल्यामुळं दमट वास घरामध्ये फिरतो, त्यासाठी म्हटलं पहिले खिडक्या उघड्या करून देते. इथं दूध तापवायला ठेवलं, मुलाने पाणी आणून दिलं. पहिले शांततेत पाणी पिऊन घेतलं. दिवसभर भरपूर अशी धावपळ धावपळ चालू आहे. त्यानंतर इथं मी घेतली होती मार्केटमधनं पपई आणि ती दिवसभर पपई बॅगमध्ये होती. तर ती पपई इथं अशी झाली एकदम बिलबिली, छानपैकी कडक घेतली होती खायला, तर सगळी बिलबिली वगैरे झाली. आणि आता बिस्किटचे पुडे पण आणले होते. त्यानंतर दूध वगैरे तापलं गेलं, चहा ठेवते. चहा मला त्याच्यामध्ये मला थोडीशी चहा तर मी स्वतःच बनवायचा प्रयत्न असतो घरामध्ये, आईची तर असो बहिणीची तर असो, कारण की यांनी हे जे चहा घेताना ते जास्त वेळ उकळून देत नाही किंवा पत्ती यांच्या चहामध्ये कमी असते, तशी चहा मला आवडत नाही. मला कडक चहा लागते, तेव्हाच माझी चहा जी पिण्याची हौस असते एक दोन टाईम ती तेव्हाच जाते. त्यानंतर इथं छानपैकी असा तीन कप चहा बनवला, कुणाला चहा घ्यायचा नव्हता. त्यानंतर आज आम्ही मार्केटमध्ये फिरता फिरता आम्हाला दिसलं तिथं फक्त दोनशे दोनशे रुपयाला घड्याळ. तर ही बहिणीच्या मुलाची घड्याळ आहे. तीन घड्याळ आणल्या आम्ही येताना. इथं एक ही जी ब्लॅक ही जी आहे ती माझी आहे. खूप दिवसापासून घ्यायची घ्यायची चालू होती, पण आज फायनली त्याला पण मुहूर्त लागला, घेऊनच टाकली. त्यानंतर ही बहिणीची आहे, ती माझी, ही बहिणीची दोनशे रुपयालाच भेटली ती पण. आणि ही बहिणीच्या मुलाची, जसं की तो आईकडे आहे माझ्या, ही त्याची घड्याळ आहे. आणि माझ्या दोन्ही मुलांना घड्याळ आहे. जसं कुणालने पण इथूनच आणली होती दोनशे रुपयाची एकदा. ते आवरल्यानंतर आता इथं जारवाला आला होता, त्याच्याकडनं जार घेतला. इथलचं जे आरो आहे ते सध्या खराब आहे, लवकरच ते सुधारून घ्यायचं आहे, तोपर्यंत जार विकत चालू आहे. इथं घड्याळाचा टाईम वगैरे मुलाकडनं सेट करून घेतला मी. नंतर इथं बहीण खिचडी वगैरे टाकेपर्यंत माझं थोडंसं काम होतं कपाटामध्ये, ते आवरून घेऊ म्हटलं. सगळा पसारा इकडं तिकडं पडलेला होता, ते एकदा व्यवस्थित लावलं का मग वेळेत सगळ्या गोष्टी सापडतात. जसं की इथं सनस्क्रीन असो, मॉइश्चरायझर असो, त्यानंतर कानातले असो, डेली यूजच्या काही वस्तू असो, आयब्रो पेन्सिल असो, कंगवा असो, असा एक पाऊच बनवलेला आहे मी. त्या पाऊचमध्ये जशा की मला रोज न लागणाऱ्या वस्तू आहेत त्या तशा लागतात. त्यानंतर ज्या रोज न लागणाऱ्या, कंटिन्यू न लागणाऱ्या ते मी त्यात टाकून दिलं. जसं की बांगड्या असो, लाँग पोत असो किंवा एरिओ टिकल्यास पाकिट असो किंवा जे कानातले मी वापरत नसेल ते. त्यानंतर एक क्लचर मला बऱ्याच दिवसापासून मागवायचं होतं, ते मी विकतच आणलं. अशा बऱ्याचशा गोष्टी ना मी त्याच्यामध्ये टाकून दिल्या. त्यानंतर जे मला सनस्क्रीन असो किंवा मॉइश्चरायझर असो किंवा सिरम असो चेहऱ्याला लावायचं किंवा छोटे छोटे कानातले असो, हे अशा पद्धतीने सगळे मी ठेवायचं ठेवले, कारण की दिसतं पण छान आणि सुचतं पण चांगलं आणि सकाळी सकाळी आव घाई गडबडीमध्ये सगळ्या गोष्टी वेळेत पण सापडतात. इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी सगळं माझ्या वस्तू लावून ठेवल्या आहे. थोडेसेच आहे, काही जास्त नाही आहे. आणि पहिले तर कपाटाचे जे आमचे जे याचे दरवाजे आहे ते सगळ्यात पहिले लावून घेतले, कारण की तिचा तिकडचा आणि माझा इकडचा हमेशा उघडे असते दोघांचे. पलीकडं तिचं सामान आहे, अलीकडं माझं सामान आहे. त्यानंतर खिचडी वगैरे झाली, खिचडी बनवली होती, पोळ्या होत्या सकाळच्या, थोडीशी सकाळची भाजी पण होती, त्याच्यातच ॲडजस्ट करू म्हटलं, कारण की बराचसा असा दोघींना पण आज कंटाळा आला होता. खूप लांब लांब फिरलं होतं कामाच्या निमित्ताने. त्यानंतर जेवण वगैरे झाले, खिचडी काढून घेतली. आज लई कंटाळा आलेला आहे, तर आज भांडे तसेच राहून देणार मी, म्हणजे बरंच लई पाय पण दुखते. तर ती म्हणे राहू दे म्हणे, सकाळी आवरून म्हणे, सकाळी स्वयंपाक पण कमीच आहे सकाळी, उद्या दोघींना पण मंगळवार असल्यामुळं. खिचडी फ्रीजमध्ये ठेवून द्या म्हटलं, कारण की इकडं गरमी जास्त आहे, कधी पण काही पण इटून जातं. तर अशा पद्धतीने सगळा संध्याकाळचा दिवस गेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. बाय.